नाही तर म्हणून मला हा ब्लॉग करायला बरं वाटतं खरंच. डायरेक्ट जे बोलतो ना मी, म्हणजे व्हिडिओ चालू असताना डायरेक्ट बोलायला बेस्ट वाटतं ना, व्हॉइस ओव्हर देऊन नंतर व्हिडिओज अपलोड करून. टीनमध्ये ते सगळे तसे.
टीन मधलीच आहे ते.
हा मग टीनमध्ये, हा मग टीन, हा मग टीनमधले ते ते टीनमध्ये असंच
टीनचेच फोटो पाठवला होता. हा, टीन मधले तसे असतात ते पूर्ण असं आणि कडक साचणी असते ते.
हां भरलेलं. नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता रात्रीचे वाजले साडेबारा आणि ब्लॉग स्टार्ट करायचं कारण असं, कारण काल मी ब्लॉग नव्हता बनवलेला, त्याच्या आदल्या दिवशी बनवला होता, पण काल मी नाही बनवला. काल मी शॉर्ट्सच व्हिडिओमध्ये ब्लॉग बनवला छोटासा, बट मला तो शॉर्ट व्हिडिओमध्ये ना थोडंसं नाही जमत व्हिडिओ बनवायला, व्हॉइस ओव्हर वगैरे करायला. हेच डायरेक्ट टू डायरेक्ट कन्व्हर्सेशन करायला म्हणजे बोलायला बरं पडतं. जे आहे ते डायरेक्ट बोलायला, नंतर व्हॉइस ओव्हर देणार, व्हिडिओ शूट करणार, ते मला नाही जमत.
नाही टाकलंस तू?
टाकला मी, असं काय नाही, बट टाकला मी व्हॉ तो देऊन, पण मला ते नाही जमत तेवढं, म्हणजे ते सुचत नाही तेव्हा काय बोलायचं ते. आता कसं जेव्हा समोरासमोर बोलायचं असतं ना, ते परफेक्ट सुचतं मला काय बोलायचं ते, म्हणून असं. नाही तर म्हणून मला हा ब्लॉग करायला बरं वाटतं खरंच. डायरेक्ट जे बोलतो ना मी, म्हणजे व्हिडिओ चालू असताना डायरेक्ट बोलायला बेस्ट वाटतं ना, व्हॉइस ओव्हर देऊन नंतर व्हिडिओज अपलोड करून शॉर्टमध्ये अपलोड करायला, हेच बेटर वाटतं हा ब्लॉग. बट आता हा ब्लॉग तर मी प्रयत्न करतो आहे की अपलोड रोज करायचा, कंटिन्यू ठेवायचा, कारण की मी बरेच दिवस कंटिन्यू ब्लॉग्स टाकले आहेत, बरेच महिने जानेवारीपासून मी ब्लॉग्स टाकतो आहे कंटिन्यू.
कंटिन्यू ठेवा.
मग माझा प्रयत्न असाच राहील की अजून ब्लॉग कंटिन्यू जावे, रोज जावे. पण आता कसं होतं, रात्री माझं पण कधी जागरण असतं, सोनल पण जागरण करते, जो सोनल तर रात्री सात सात वाजेपर्यंत, सकाळी सात सात वाजेपर्यंत जागरण करते. बट आता काय आहे, आता हा एक फेज आहे, मजा येते ह्याच्यात पण, थोडंसं चेंज आहे, माहिती आहे त्रास होतो, बट <clears throat> एक वेगळंच हे आहे, म्हणजे एक वेगळा एक्सपिरियन्स आहे असं म्हणायला नको, वेगळाच एक्सपिरियन्स आहे असंच असंच म्हणायला पाहिजे की एक वेगळा नवीन एक्सपिरियन्स आपल्याला मिळतो तो, नवीन सगळं माहिती पडतं.
हो, नवीन सगळं माहिती.
ठीक आहे, होईल, हे पण दिवस जातील, बाबू थोडा मोठा होईल, तीन चार महिने जोपर्यंत तो असं करेल तोपर्यंत.
ठीक आहे, ती तीन महिने नंतर मग. हा, नंतर काय रात्रीचं जागा होणार.
बट मोस्ट ऑफ मी ऐकलं आहे की दहा वर्षा दहा महिन्यापर्यंत असंच चालतं, रात्रीचे जागरण करतात मुलं. मी बरं नाही नाही तीन महिने नाही, दहा महिन्यापर्यंत करतात.
तीन महिने ना.
हां, म्हणजे आताच्या मुलांना जागरण करायची सवय आहे, आधीची मुलं झोपत होती, आपण जे होतो ना ते झोपत होतो, बट आताची मुलं नाही झोपत गाईज.
हा, ते आपण झोपत होतो. हा, हे आता
रात्री उशीर उशीरपर्यंत एक दोन वाजेपर्यंत जागे असतात. दोन काय हे सात वाजेपर्यंत जागे असते आमचे, बाबू सात वाजे असतं आणि दोन दोन वाजले की असे डोळे असे उघडतात आमचे, असं आहे.
हे हे सात वाजेपर्यंत असते. दोन काय, दोन तास असे वाटत.
तर आजीला आणि मम्मीला दोघांनाही कामाला लावतो. आणि ते मम्मी बसली, आजी आतमध्ये आहे, तर दोघांना पण, मम्मीला पण दोन दिवस कंटिन्यू झोप नव्हती. मम्मी दोन दिवस रात्री सकाळी चार साडेचार पाच वाजता झोपते. हे बघा काय पडलंस? होय, काय पडलं?
हं.
पडलं.
वाटी पडली की वाटीतलं काहीतरी पडलं?
भाजी.
तर हे बघा,
साखर पडली का?
हम्म.
मम्मी इकडे आहे. हाय कर असं, हात दाखव.
<laughs> अरे पोचलेलं असतं ना.
<laughs> तर मम्मीची पण हालत तशीच आहे.
अरे झोप झोप नाही ना.
घरामध्ये हालत सगळ्यांची खराब आहे. मी तरी लवकर झोपतो आता, एक साडेबारा एक वाजेपर्यंत झोपतो, पण ही लोक असतात.
झोप नाही तर काहीच नाही.
मी एक दिवस फक्त राहिलो होतो चार वाजेपर्यंत.
काय काय नाही, एक दिवस तो पण आम्हाला टाकतो होतो. तीन वाजता झोपला ना? किती वाजता? तीन झोपला ना? तीन ना की दोनला?
तीनला.
हा, तीनला झोपला आणि मग आम्हाला झोपू दे, आम्हाला झोपू दे.
अरे मग काय, अरे माणूस आहे, मला नाही होत ना एवढं झोप.
काय? अरे मग आम्ही काय माणूस नाही दोघी जणी पण.
अरे रोजच चाललंय, मी रोज एक वाजता ऑफिसला जातोय, काम करायला जातो ना.
आम्ही तर काय बघ,
तुम्ही काय घरात राहत होता दोघं?
झोपून कुठे देतो?
हा, झोपायचं नाही, जे आता रील नाही बघत बसायचं.
काय आम्ही रील नाही बघत.
नील कुठे बसणार?
कधी झोप
दुधू आणि सुसू आणि शिशी.
तेच
दुधू आणि सुसू आणि शिशी चालू असते.
तेच चालू असतं.
हे काय गुलाबजाम
हा.
अच्छा.
आता सगळं काम आवरे आवरेपर्यंत दोन वाजता तो उठतो. उठल्यानंतर दिसत तोपर्यंत दुधू त्याच्यामध्ये आणि मग नंतर मग राहत नाही.
झोपा काढते.
दुधू शी आणि सगळं हेच चालू असतं.
हा.
दिवसभर काय जातं हेच चाललंय घरामध्ये.
हम्म.
दिवस काय दिवस आणि रात्र.
रात्र ठीक आहे.
रात्र दोन्ही टाइम.
मम्मीला तर दोनदा दोनदा एक्सपिरियन्स करायचा मोका मिळतोय, माझ्या वेळेला आणि आता नातवाच्या वेळेला.
हो
पण मी नाही एवढा रात्री जागरण करायचं ना.
काय? हो, तू नाही त्रास दिलास का? तुला कुठे त्रास झाला?
नाही
काय त्रास नाही.
आता हा पण तेच बोलेल काय गो.
हा, काही त्रास नाही तिला.
हं. मी कुठे काय त्रास दिला तर?
मग अशीच.
असंच बोलतात मुलं नंतर.
त्रास देणं तर काय चालू असतं, लहान मुलं तर त्रास देणं.
कडक आहेत का एकदम?
थोडेसे कडक आहेत.
काय म्हणते?
हल्दीरामचे.
हम्म.
आणि राखते.
बाई साखर बघ काय.
साखर
हो.
असं असं बघ, असं करून.
खाऊन तर बघ तू, तू खाऊन तर बघ पहिले. ज हे बघ किती आहे, हेवी बघ किती आहे. आपल्यासारखे स्प एकदम स्पंची नाही, एकदम जाड जाड.
नाही, तसे नसतात, जाड असतात त्यांचे.
हा
हल्दीरामचे जाड असतात.
हम्म खूपच जास्त जाड आहे आणि हेवी पण वाटतो खूप.
हम्म. हम्म.
हा.
मी एक खाल्लं तर मला जास्त हेवी वाटला. गोड गोडला आहे आणि खूप जास्त गोड आहे, एक्स्ट्रीम गोड आहे.
हो, असणार.
आपण त्या शुगर नाही आवडत.
एवढंच असणार त्यांचं गोड.
हो, हल्दीरामचं भरपूर गोड असतो. हल्दीराम खाय गिट्सचं पण ते ते ह्याच्यामध्ये कशी ना टीनमध्ये ते सगळे तसे.
कोणतं पण. टीन मधलेच आहे ते.
हा मग टीनमध्ये,
टीनचेच फोटो पाठवला होता.
इथंच फोटो पडतो.
हा मग टीन, हा मग टीनमधले ते ते टीनमध्ये असंच असतं.
टीन मधले तसे असतात ते पूर्ण असं.
हा भरलेलं.
आणि कडक साचणी असते ते.
खाऊ नको जास्त, झोपशील आई.
लवकर खाल्ला.
नको खाऊ जास्त. तर आता टॉपिक भटकतोय आपण. आता झोपला, आता झोपेपर्यंत शांतता आहे आम्हाला सगळ्यांनाच.
तर आमची कामं आवरायची असतात.
काम आवरायचे सर.
हम्म. सांगू शकत नाही.
कधी दुर्घटना होऊ शकते.
दुर्घटनाचा प्रश्न नाही रे.
कधी झोपू शकतो ना, सांगू नाही शकत.
हम्म.
अरे उठला तर काय मग काय दुधू पाहिजे.
दूध किंवा शी किंवा सो.
दोन तीन वाजेपर्यंत काय वाटत नाही, म्हणजे चार वाजले ना का आमच्या ओव्हर आणि मला उडायला लागतं.
दोन वाजेपर्यंत तर ठीक आहे.
सोनलचे तर असे डोळे फिरतात.
म्हणजे लवकर उठा. आमची मज्जा असते.
हा, पहिले घरी असायची तेव्हा एवढी मजा नसायची ना तुझी. बाबूने बऱ्यापैकी शिकवलं तुला रात्री जागरण करायला.
नाही गोड आहे बाबा, अतिशय गोड.
हा
साखर ओतून ओतून भरली आहे.
काहीच. चला आता मी पण चाल मी चाललो आता झोपायला गाईज, कारण की मला उद्या ऑफिस आहे. तर पंधरा ऑगस्ट पुढे सुट्टी असणार आहे, त्या दिवशी असेल मी थोडा जागा रात्री.
हं.
हा का हा
बोलतायत बोलतायत.
हम्म?
मम्मीला लागेल ना.
नाही लागणार.
जराशी खोचून ठेवत चालेल.
हो
नंतर कर. काय छान झालं.
मोदक छान झाले. तर काय आज मोदक केले होते मम्मीने.
हा.
संकष्टी होती ना?
संकष्टी.
हां संकष्टी होती.
ते वेगळं बोललास ना.
संकष्टी हां ते चुकून आलं.
हा. संकष्टी होती.
संकष्टी संकष्टी
संकष्टी नाही, संकष्टी.
हा, ते वेगळं बोलला, मला संकष्टी.
होती. तर मोदक केले होते ना आज मम्मीने, तर झाले सगळे खाऊन सप्त करून सगळ्यांचे.
मोदक केलेले ना? नाही, एक एक मोदक आणि एक करंजी.
एक करंजी आणि एक मोदक राहिला, बाकी सगळे झाले खाऊन.
नाही, छान झालं.
मी रव्याचे बनवले, वेळ झाला मला.
मम्मीने आज बऱ्याचपैकी वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी, प्लस मोदक, डाळ भात, बरंच काय केलं होतं.
डाळ भात.
बट सगळं खाल्लं. मी व्हिडिओ नाही शूट केला त्याचा, कारण की थोडं बाबूचं पण, कारण की सोनल पहिले जेव बाबूला बघत असते, आम्ही दोघं जेवतो.
ते एकत्र नाही जेवत ना
परत आता आम्ही एकत्र नाही बसत आहे, कारण की आमची हालत अशी झाली आहे, एक एकाची ड्युटी बाबूवर असते आणि मग तो शिफ्ट करतो जेव्हा तेव्हाच बरोबर उठतो.
तेव्हा पण तो उठतो.
तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच पुढे काय होतं ते आमची हालत. तर चला ब्लॉग जास्त मी मोठा नाही करत, आज इथेच बसूनच ब्लॉग शूट केला आहे मी, जास्त काय मोठा नाही केला आहे, पण प्रयत्न करीन रोज ब्लॉग टाकायचे. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हाच ब्लॉग तुम्ही फेसबुकवर बघता तर फॉलो करायला विसरू नका. तर चला गुड नाईट, उद्या भेटूया, बाय
बाय.
बाय
हो, एवढं काय, बाय बाय.
बाय बाय बोला.